शरीरावर एकही जागा टॅटू विना नाही अशा एका महिलेने केलाय विश्वविक्रम. कोण आहे ही टॅटूची दिवानी? जाणून घेऊयात आजच्या जबरी खबरीमध्ये. टॅटूने लोकांना बऱ्याच काळापासून आकर्षित केले. टॅटूमुळे लोक शरीराचं कॅनव्हासमध्ये रूपांतर करतायत, पण एका महिलेने ही आवड कमालीच्या पातळीवर नेऊन ठेवली आहे. मिहिला Esperance Fuerzina या 36 वर्षीय अमेरिकन महिलेने तिच्या शरीरावर सर्वाधिक टॅटू बनवण्याचा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. डोक्यापासून पायापर्यंत तिचे हात, पाय, जीभ, हिरड्या आणि अगदी डोळ्यांचे पांढरे भाग हे संपूर्ण शरीर शाईने झाकलेले आहे. तिचे टॅटू अंधाराचे सौंदर्यात रूपांतर या थीमवर बनवले आहेत. तिने तिच्या शरीरात 89 बॉडी मॉडिफिकेशन केले आहेत. 22 सप्टेंबर 2023 मध्ये एस्पेरन्स फुर्जिनाने सर्वाधिक टॅटू काढण्याचा विश्वविक्रम केलाय. तिहुआना, मेक्सिको येथील गिनीज वर्ल्ड बुकने या विक्रमासाठी तिचा गौरव केला. यावेळी मला सन्मानित वाटत आहे. सुरुवातीला माझा अर्ज स्वीकारला जाईल की नाही याबद्दल थोडी शंका होती, पण मी स्वतः रेकॉर्डसाठी अर्ज करून महिलांची ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न केला, असं ती म्हणाली. तुम्हाला एस्पेरन्स फुर्जिनाची कहाणी कशी वाटली आणि तुम्ही एवढे टॅटू काढू शकता का हे आम्हाला कमेंट्स करून सांगा आणि अशाच वेगवेगळ्या इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा jabari khabari.